नमस्कार मित्रांनो, Tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता अर्जुनने सायलीवरचं प्रेम व्यक्त करताच प्रिया नक्की पुढे कोणतं पाऊल उचलणार, तर आता सायली आणि अर्जुनच्या नात्याला नक्की कोणतं वळण मिळणार हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिलं होतं की अर्जुनने आपल्यावरील प्रेम व्यक्त करावं यासाठी प्रियाने सर्वांना नाटकाला पाठवलेलं असतं. आता घरात कोणी नाही या संधीचा फायदा घेत प्रियाने घरामध्ये खूप छान डेकोरेशन केलेलं असतं, अगदी रोमॅन्टिक वातावरण निर्माण केलेलं असतं. आता प्रिया ही अर्जुनला सरप्राईज देत म्हणते, अर्जुन मी तुझ्यासाठी एवढं छान डेकोरेशन केलं आहे, मग आता मला गिफ्ट तर मिळायलाच हवं. तर आता प्रिया ही अर्जुनला म्हणते, अर्जुन तू माझ्यासोबत एक रोमॅन्टिक डान्स करायचा आहे. आता अर्जुन आणि प्रिया रोमॅन्टिक डान्स करतात. तर त्यानंतर आता प्रिया ही अर्जुनला म्हणते, अर्जुन या जगातील सर्वात सुंदर 3 शब्द मला तुझ्या तोंडून ऐकायचे आहेत. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन तर काहीच बोलत नाही. तर प्रिया ही तिथे असलेलं गुलाबाचं फूल घेते आणि अर्जुनला प्रपोज करत अर्जुनला I love you असं म्हणते. परंतु प्रियाच्या या प्रेमाला अर्जुन मात्र काहीच प्रतिसाद देत नाही. आता मात्र प्रिया ही अर्जुनच्या अगदी हात धुवून मागे लागलेली असते. ती सतत अर्जुनला म्हणते, अर्जुन बोल ना, तुझंही माझ्यावर प्रेम आहे ना? अर्जुन प्रेम व्यक्त कर ना, अर्जुन बोल एकदा तरी. परंतु अर्जुन काहीच बोलत नाही. आता सायली तिथे असते हे प्रियाला तर चांगलंच माहीत असतं, परंतु अर्जुनला काहीच माहीत नसतं. आता प्रिया ही सतत अर्जुनच्या मागे पुढे करते, परंतु काही झाल्या अर्जुन मात्र प्रेम व्यक्त करत नाही. आता मात्र प्रिया ही अर्जुनशी जवळीक साधते आणि अर्जुनला प्रेमाची कबुली देण्यासाठी भाग पाडत असते. परंतु अर्जुन आता प्रियावर खूप चिडतो आणि तिला बाजूला करत म्हणतो, तन्वी यापुढे असा शहाणपणा करू नकोस. तू माझ्याशी कितीही जवळीक साधण्याचा प्रयत्न केलास तरी ही गोष्ट कधीही बदलणार नाही की माझं सायलीवर प्रेम आहे, माझं माझ्या सायलीवर प्रेम आहे, तुझ्यावर नाही. आता हे ऐकल्यानंतर प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. प्रियाला हे ऐकून धक्काच बसतो, कारण अर्जुनने तर सायलीवर असणारं प्रेम व्यक्त केलेलं असतं. आता हे सगळं काही सायलीने ऐकलेलं असतं. आता अर्जुनच्या तोंडून आपल्यावर प्रेम आहे हे ऐकल्यानंतर सायलीचा आनंद काही गगनात मावत नसतो. सायली खूप खुश होते आणि अगदी प्रेमानेच अर्जुनकडे पाहू लागते. तर आता प्रियाही अर्जुनला म्हणते, अर्जुन तू हे काय बोलतोयस? अर्जुन तूच तर मला म्हणाला होतास ना की माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि आपण दोघांनी एकत्र यायचं आहे. मी लवकरच सायलीला माझ्या आयुष्यातून बाजूला करणार आहे. मग आता हे काय बोलतोयस अर्जुन तू? अर्जुन तू भानावर आहेस ना? अर्जुन हे सगळं काही तू खोटं बोलतोयस ना? तू मस्करी करतोयस ना? अर्जुन बोल ना. अर्जुन तुझं माझ्यावर प्रेम आहे ना? आता प्रिया ही सतत अर्जुन अर्जुन करत अर्जुनच्या मागे पुढे करते आणि त्याच्या तोंडून आपल्यावर असणारं प्रेम व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असते. परंतु अर्जुनचं प्रियावर प्रेमच नाही तर व्यक्त कुठून करणार? आता अर्जुन प्रियाला म्हणतो, तन्वी मी खरं बोलत आहे, माझं फक्त माझ्या सायलीवर प्रेम आहे, तुझ्यावर नाही. आता मात्र प्रिया खूप चिडते आणि अर्जुनला म्हणते, मग अर्जुन तू मला हे अँकलेट दिलं, माझ्याशी जवळीक साधलीस, हे काय होतं अर्जुन? तू मला म्हणायचास ना? तर अर्जुन म्हणतं, ते सगळं खोटं होतं, ते सगळं काही नाटक होतं. तर आता प्रिया विचारते, नाटक?
आता हे सगळं काही प्रियाला माहीत असतं, परंतु प्रियाला अर्जुनच्या तोंडून ते ऐकून घ्यायचं असतं. तर अर्जुन म्हणतो की हो नाटक, त्यासाठी मला माफ कर, परंतु यापुढे प्लीज माझ्या मागे पुढे करू नकोस, कारण माझं तुझ्यावर अजिबात प्रेम नाही. आता हे ऐकल्यानंतर प्रिया ही अर्जुनला म्हणते, अर्जुन तू माझा विश्वासघात केलायस, या सगळ्याची शिक्षा तर तुला भोगावीच लागणार. अर्जुन म्हणतो शिक्षा? तर प्रिया म्हणते की हो अर्जुन, अरे मी तर तुझ्यावर अगदी मनापासून प्रेम केलं, आपलं लग्न लहानपणीच ठरलं होतं, परंतु अर्जुन तू सायलीसोबत लग्न केलंस आणि माझी फसवणूक केलीस. त्यानंतर मला वाटलं की आता तरी तू माझ्यावर प्रेम करत असशील, परंतु नाही अर्जुन, तू तर माझी फसवणूक करण्याचा प्रयत्न केलायस आणि यासाठी मी तुला कधीही माफ करणार नाही. असं म्हणत आता प्रियाही तिथून रागाने निघून जाते. अर्जुनला मात्र प्रियाचा खूप राग येत असतो, परंतु अर्जुन काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे प्रिया ही घराबाहेर पडताच आता समोर उभी राहते ती सायली. आता सायली तिथे आहे हे तर प्रियाला माहीत असतं, परंतु अर्जुनला त्यातील काहीच माहीत नसतं. आता सायली ही प्रियाला म्हणते, काय झालं? तुला जे उत्तर हवं होतं, जे उत्तर अपेक्षित होतं ते उत्तर मिळालं नाही का? तर प्रिया ही सायलीला म्हणते, तू गप्प बस. तर सायली म्हणते, का का गप्प बसू? तुलाच वाटत होतं ना की अर्जुन तुझ्यावर प्रेम करत आहेत, हे तुला प्रपोज करणार आहेत आणि हे तुझ्यासोबत आयुष्य घालवणार आहेत, परंतु आज तुला सत्य कळालंच असेल ना की यांचं फक्त माझ्यावरच प्रेम आहे. आत्तापर्यंत प्रत्येक वेळा मी तुला सांगण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु नाही, तुझा ओव्हर कॉन्फिडन्स, तुला वाटायचं की एक ना एक दिवस अर्जुन आपल्यावरील प्रेम व्यक्त करेल, आपल्याला आपल्या आयुष्यात स्थान देईल, परंतु यांच्या आयुष्यात तुला स्थान नाही हे आता तरी तुला कळतंय का? त्यामुळे मीच तुला रिक्वेस्ट करत आहे. असं म्हणत सायली ही प्रियासमोर हात जोडते आणि प्रियाला म्हणते, प्रिया मी तुला हात जोडून विनंती करते की यापुढे प्लीज यांचा पिच्छा सोड, यांच्या मागे पुढे करणं सोड, प्लीज यांना असा त्रास नको देऊस. तर प्रिया म्हणते, हो का? आता तर मी अर्जुनला अजून त्रास देणार आहे, कारण अर्जुनने माझी फसवणूक केली आहे आणि त्याची शिक्षा तर त्याला मिळणारच. अर्जुनने माझी फसवणूक करून खूप मोठी चूक केली आहे आणि त्याची किंमत तर त्याला मोजावीच लागेल. अर्जुनने मला त्याच्या आयुष्यातून दूर केलं आहे, परंतु आता अर्जुनला तू माझा स्वीकार करावाच लागेल. आता अर्जुनने मला त्याच्या आयुष्यातून दूर केलं, परंतु एक दिवस असा येईल की ज्या दिवशी मी तुला त्याच्या आयुष्यातून दूर करणार आहे आणि ती जागा मी मिळवणारच. काही झालं तरी या सुभेदार घराण्याची सून, अर्जुनची बायको म्हणून या घरात मीच येणार. सायली, आता तू या घरची सून फक्त काही दिवसांसाठीच, परंतु त्यानंतर अर्जुनची खरी बायको मीच असणार आहे आणि या घरची सूनही मीच असणार. असं म्हणत प्रिया ही तोऱ्यातच सायलीला बजावते आणि तिथून निघून जाते. आता सायली ही प्रियाला समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु प्रिया मात्र समजावण्याच्या पलीकडेच गेलेली असते. आता सायली मनाशीच म्हणते की प्रियाला काही समजावणं म्हणजे चुकीचंच आहे, कारण तिला कितीही समजावलं तरीसुद्धा तिचा हट्टीपणा कधी कमी झालाच नाही आणि होणारही नाही. त्यामुळे हिच्याशी बोलण्यात, आपला वेळ वाया घालवण्यात काहीच अर्थ नाही.
आज तर माझ्यासाठी आनंदाचा दिवस आहे, यांनी माझ्यावर असणारं प्रेम व्यक्त केलं आहे, असं म्हणत सायली घरात येते. आता सायली खूप खुश असते, तिचा आनंद काही गगनात मावत नसतो. आता सायली घरात येताच तिथे केलेलं सर्व डेकोरेशन पाहते, अर्जुनकडे पाहते, परंतु सायली काहीच बोलत नाही. आता सायलीपासून हे सत्य लपून राहू नये याच हेतूने अर्जुन घडलेला सर्व प्रकार सायलीला सांगू लागतो. परंतु आत्तापर्यंत प्रियासोबत बोलत असताना अर्जुन सापडला तरी अर्जुनवर रागवणारी, चिडणारी सायली आता मात्र अर्जुनला काहीच बोलत नसते. ती फक्त मनाशी एकटीच हसत असते. आता मात्र अर्जुनला काहीच कळत नाही. अर्जुन सायलीला विचारतो, तुम्ही ऐकताय ना मी काय सांगत आहे? अहो तुम्हाला हे सगळं काही कळायला हवं, कारण तुम्हाला जर आता नाही सांगितलं तर नंतर तुम्ही माझ्यावर चिडाल. परंतु आता सायली अर्जुन एवढं काही सांगण्याचा प्रयत्न करतो, परंतु काहीच न बोलता हसत हसत रूममध्ये निघून जाते. आता मात्र अर्जुनला धक्काच बसतो. अर्जुन मनाशीच म्हणतो, हे कसं शक्य आहे? कारण आत्तापर्यंत मी तन्वीशी बोललो तरीसुद्धा आकांतांडव करणाऱ्या सायली आणि हे घर डोक्यावर घेणाऱ्या सायली आज मात्र काहीच बोलत नाहीत. आता मात्र अर्जुनच्या या प्रश्नाचं उत्तरच अर्जुनला मिळत नसतं. अर्जुन मनाशीच म्हणतो, सूर्य नक्की कुठे उगवला आहे? आता मात्र अर्जुनला काहीच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, सायली ही रूममध्ये येते आणि आपली डायरी घेऊन बसते आणि आता अर्जुनने व्यक्त केलेल्या प्रेमाबद्दल ती डायरीमध्ये लिहू लागते. तर आता सायली म्हणते, खरंच यांनी आज किती आनंदाचा धक्का दिला आहे मला. मला वाटलं होतं की यांचं माझ्यावर प्रेम नसेल, परंतु आज मला कळतंय की यांचं माझ्यावर प्रेम आहे. परंतु यांनी हे प्रेम माझ्यासमोर व्यक्त का नाही केलं? का नाही सांगत आहेत की माझं तुझ्यावर प्रेम आहे? मी सुद्धा त्या क्षणाची वाट पाहत आहेच ना. परंतु आज मला नकळतपणे का होईना, परंतु त्यांचं माझ्यावर प्रेम आहे हे समजलं आहे. खरंच माझ्यासाठी हा आनंदाचा दिवस आहे. आता त्याचवेळी सायलीचं मन तिथे येतं आणि सायलीला म्हणतं, हो का? खरंच हा आनंदाचा क्षण आहे का? खरंच अर्जुनचं तुझ्यावर प्रेम आहे का? तर सायली म्हणते, तू ऐकलं नाहीस का? यांनी माझ्यावरच्या प्रेमाची कबुली दिली आहे. तर आता सायलीचं मन सायलीला म्हणतं, हो मी ऐकलं आहे, परंतु हे सगळं नाटक तर नाही ना? कारण प्रियाला आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी आणि प्रियाला शांत करण्यासाठी कदाचित हे अर्जुनने नाटकही केलं असावं. बघ, एकदा विचार कर, खरंच अर्जुनचं तुझ्यावर प्रेम आहे का? अर्जुन खरंच तुझ्यावर प्रेम करेल का? आता मात्र सायली शांतच होते. त्याचवेळी सायलीचं दुसरं मन येत सायलीला म्हणतं, हो, अर्जुनचं तुझ्यावर खरंच प्रेम आहे. अर्जुनने व्यक्त केलेलं प्रेम खरं आहे, कारण अर्जुन अगदी मनापासून तुझ्यावर प्रेम करत आहे. आत्तापर्यंत घडलेला प्रत्येक प्रसंग आठव ना. अर्जुनने तुझ्यासाठी वटपौर्णिमेचा केलेला उपवास, तुझ्या प्रत्येक वाईट प्रसंगामध्ये, तुझ्या प्रत्येक वाईट काळामध्ये तुझी दिलेली साथ, आज ज्यावेळी तू मृत्यूशी झुंज देत होतीस त्यावेळी अर्जुनची झालेली अवस्था, त्याच्या डोळ्यातून आलेले अश्रू, सगळं काही आठव, म्हणजे तुला कळेल की अर्जुनचं खरंच तुझ्यावर प्रेम आहे. आता घडलेले सर्व प्रसंग सायलीला आठवू लागतात. अर्जुनने आत्तापर्यंत आपल्यासाठी काय काय केलं आहे हे सगळं काही सायली आठवू लागते आणि सायली म्हणते, पण यांचं आणि माझं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना?
तर आता सायलीचं मन सायलीला म्हणतं की हो, परंतु नकळतपणे अर्जुन तुझ्या प्रेमात पडला आहे आणि आज तर त्याने तुझ्यावर असणारं प्रेम व्यक्त केलं आहे. आता सायलीचं मन जेव्हा सायलीला शांत करतं तेव्हा मात्र सायलीला खूप आनंद होतो, परंतु सायलीचं दुसरं मन मात्र मान्य करायला तयारच नसतं. सायलीचं दुसरं मन सायलीला म्हणतं, नाही, अजूनही वेळ निघून गेली नाही, तू अशी भ्रमात राहू नकोस, कारण कदाचित हे सगळं काही खोटंही असू शकतं. आता मात्र काय करावं सायलीला काहीच कळत नाही. तर आता सायलीला रात्री झोपही लागत नसते. सायलीच्या मनात सतत तोच तोच विचार असतो की खरंच अर्जुनचं आपल्यावर प्रेम असेल का, की यांनी हे सगळं काही नाटक केलं असावं. आता सायलीच्या प्रश्नाचं उत्तर सायलीलाच मिळत नसतं. सायली ही देवी आईला प्रार्थना करत म्हणते, देवी आई, तूच यातून मला आता मार्ग दाखव. आता अर्जुनच्या विचाराने सायलीला काही झोप लागत नसते. आता सायली पहाटेच उठते. आता नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस असतो. आता सायली ही देवपूजेची तयारी करते आणि देवपूजेला लागलेली असते. परंतु सायली देवपूजा तर करत असते, परंतु सायलीच्या मनात सतत अर्जुनचाच विचार येत असतो. खरंच यांचं आपल्यावर प्रेम असेल का, की हे सगळं काही प्रियाला दाखवण्यासाठी नाटक असेल? आता सायलीच्या प्रश्नाचं उत्तर काही सायलीला मिळत नसतं. आता ते प्रश्नाचं उत्तर कुठे मिळावं हे सायलीलाही कळत नसतं. आता नकळतच सायली ही देवी आईकडे पाहते. आता सायली ही देवी आईकडे पाहत म्हणते, देवी आई, आज नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आणि म्हणूनच आज मी तुझ्यासमोर माझं प्रेम व्यक्त करत आहे. देवी आई, तुला तर माहीतच आहे की आमचं लग्न कुठल्या परिस्थितीमध्ये झालं आहे, तरीसुद्धा नकळतपणे का होईना मी यांच्या प्रेमात पडले. मधुभाऊंना सोडवण्यासाठी मी यांच्यासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं, परंतु खरं तर सुभेदार घरामध्ये आले तेव्हा मात्र हे सुभेदार घर माझं होऊन गेलं आहे. या कुटुंबाने मला आपलंसं केलं. एका वर्षासाठी या घरात सून होऊन आले, परंतु कधी वाटलंच नाही की फक्त या घराची काही दिवसापुरतीच मी सून आहे. कारण नकळतपणे या घराच्या या माणसांच्या मी प्रेमात पडले आणि यांच्यावर अगदी मी जीवापाड प्रेम करत आहे, परंतु माझं प्रेम मी आत्तापर्यंत व्यक्त नाही करू शकले. परंतु तू तर पाहिलंच आहेस की काल त्यांनी माझ्यावर असणारं प्रेम व्यक्त केलं. परंतु देवी आई, हे खरं आहे का? त्यांचं खरंच माझ्यावर प्रेम आहे का? हे खरंच माझ्यावर प्रेम करत असतील का? देवी आई, मी एक साधी सरळ मुलगी आहे आणि एका सामान्य कुटुंबातील नव्हे तर आश्रमात वाढलेली मुलगी. यांना मी खरंच त्यांची बायको म्हणून चालेल का? खरंच हे माझ्यावर प्रेम करत असतील का? देवी आई, तूच मला माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. माझं यांच्यावर जीवापाड प्रेम आहे, परंतु मी ते व्यक्त करू शकत नाही, कारण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या नियमाप्रमाणे आम्ही एकमेकांवर प्रेम करू शकत नाही किंवा ते व्यक्तही करू शकत नाही आणि तसं केलं तर आमचे मार्ग वेगळे असतील आणि मला यांच्या आयुष्यातून जायचं नाही आणि म्हणूनच तर मी अजूनपर्यंत शांत आहे. परंतु ज्या दिवशी मधुभाऊ सुटतील त्या दिवशी मी माझं प्रेम व्यक्त करणारच आहे. परंतु देवी आई, जे दृश्य मी काल पाहिलं ते खरं आहे का? खरंच यांचं माझ्यावर प्रेम आहे का, की फक्त ते प्रेमाचं नाटक करत आहेत?
काय खरं आणि काय खोटं मला काहीच कळत नाही. यांचं जर माझ्यावर प्रेम असेल तर त्यापेक्षा आनंदाचा क्षण माझ्यासाठी कुठलाच नसेल, परंतु यांचं माझ्यावर प्रेम नसेल तर? आणि मी समजा यांच्यावर असणारं प्रेम व्यक्त केलं आणि मग समजलं की खरं यांचं माझ्यावर प्रेमच नाही, तर मग मी काय करू देवी आई? तूच सांग मला. देवी आई, माझं यांच्यावर आणि यांच्या कुटुंबावर अगदी मनापासून आणि खरं प्रेम आहे, परंतु यांचं प्रेम खरं की खोटं मला काहीच कळत नाही. आता हे सगळं काही अर्जुनने ऐकलेलं असतं. आता सायली ही देवी आईसमोर आपल्या प्रेमाचा कौल देत म्हणते, देवी आई आता काही असो, परंतु ज्या दिवशी मधुभाऊंची सुटका होईल त्या दिवशी मी माझ्या मनातील भावना यांच्यासोबत व्यक्त करणार आहे. यांना सांगणार आहे की हो, माझं खरंच तुमच्यावर अगदी मनापासून प्रेम आहे. मग जे व्हायचं ते होऊन देत. यांनी मला आयुष्यात ठेवो किंवा न ठेवो तो त्यांचा प्रश्न आहे, परंतु मी माझं प्रेम व्यक्त करणारच. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर अर्जुनचा आनंद तर गगनात मावत नसतो. आता अर्जुनने हे सगळं काही ऐकलेलं असतं, परंतु सायलीला मात्र याची चाहूलही लागत नाही. आता हे सर्व समजताच अर्जुनला खूप आनंद झालेला असतो. आता अर्जुन मनाशीच म्हणतो, म्हणजे मी सायलींचं माझ्यावर प्रेम आहे, मग सायली माझ्यावर असणारं प्रेम व्यक्त का करत नाही? तर दुसरीकडे सायली विचार करते की अर्जुनचं माझ्यावर प्रेम आहे, तर मग ते माझ्यावरील प्रेम व्यक्त का करत नाहीत? आता अर्जुन तर सायली प्रेम व्यक्त करण्याची वाट पाहत असतो, तर सायलीही अर्जुनच्या प्रेमाची वाट पाहत असते. आता दोघंही एकत्र येत नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने का होईना पण एकमेकांवरील प्रेम व्यक्त करतील का? सायली अर्जुनसमोर व्यक्त होईल का आणि अर्जुन सायलीसमोर व्यक्त होईल का? तर आता सायली आणि अर्जुनच्या नात्याला प्रेमाचा रंग चढेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. आता अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.